चला तर मग मित्रांनो, आजच्या या राईडची सुरुवात एका कवितेने करूयात. तू हसलास तर ते जळतील, तू हसलास तर ते जळतील, तू रडलास तर ते हसतील. काही नवं केलं तर पाप म्हणतील, जुन्यात अडकून राहिला तर शाप म्हणतील, गमावलं तर दारिद्र्य म्हणतील आणि कमावलं तर माज म्हणतील. पुढे निघाला तर मागे ओढत येतील आणि मागे राहिला तर तुडवतील. तू हात दिला तर साथ म्हणतील, तू तुझा विचार केला तर स्वार्थ म्हणतील, कौतुक केलं तर वाह वाह म्हणतील, उणीव दाखवली तर जा म्हणतील. काही केलं तर काय केलं म्हणतील आणि नाही केलं तर काय केलं म्हणतील. म्हणून तू जग तुला हवं तसं मित्रा, जगाचं काय ते काहीही म्हणतील. ओके, तर मित्रांनो ही कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. परंतु मित्रांनो आता बघू शकता जी आपली ride चालू आहे ती मित्रांनो आपल्या गावावर म्हणजेच हा संगमनेर हायवे आहे. तर मित्रांनो संगमनेरकडून आपण पुण्याला जातोय. तर मित्रांनो बघू शकता हा जो ब्रिज आहे तो एकदम छान पद्धतीने. मित्रांनो आता सध्या रोडचं थोडंसं बाजूला बघू शकता, तुम्हाला रोड दिसतच असेल की अशा पद्धतीचा जो रोड आहे, हायवेचा जो रोड आहे तो अशा पद्धतीने दिसतोय. ओके, तर मित्रांनो बघू शकता या रोडने किती मोठमोठाले ट्रक या ठिकाणी वाहतूक होते. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट खरी सांगू का, या साईडला जो सूर्य दिसतोय बघू शकता, या साईडला जो सूर्य दिसतोय तो मित्रांनो खरंच एकदम छान पद्धतीने दिसतोय. असं बुडायला गेला आहे किंवा बुडतोय, छान पद्धतीने वाटतोय. किंवा आजूबाजूचं वातावरणही तो सूर्य बुडायला गेल्यामुळे किंवा सायंकाळ झाल्यामुळे एकदम छान पद्धतीने उठून दिसतंय. आपण तर स्लोचच जाणार आहोत, कारण मित्रांनो आजूबाजूला खूप गाड्या आहेत आणि आपली ड्रायव्हिंग किंवा आपलं जे ride आहे ते एकदम शांत पद्धतीने असणार आहे. मागे पुढे पाहत आपण जी ride करतो ती ride करणार आहोत. अजिबात आपल्याला गडबड गोंधळ करत अशी धावपळ करत आज अजिबात जायचं नाही. त्यासाठी मित्रांनो आपण सायलेंटमध्ये जाणार आणि किंवा तुम्हालाही माझं एक सांगणं आहे की मागे पुढे पाहत आपली ride एकदम छान पद्धतीने करायची. अजिबात जास्त पळण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा इकडं तिकडं बघ, असंच कर, अशीच गाडी पळव, तशीच गाडी पळव, अजिबात करायचं नाही. मित्रांनो माझं बोलणं एकदम ठोकळं असणार आहे किंवा साधंसुद्धा असणार आहे, त्यामुळं अजिबात काळजी करायची नाही. तर मित्रांनो ह्या ठिकाणी जी गाडी आहे ती गाडी मला वाटते बंद पडली. थोडंसं चालून जाते. ओके, बघू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त हा सूर्य आहे ना, एकदम जबरदस्त दिसतोय.
सायंकाळच्या वेळेस बघा मनाला आहे ना असं मनमोहक वाटतंय, छान पद्धतीने वाटतंय. आणि मित्रांनो असं जर वातावरण असेल, आता उन्हाळ्याचे दिवस चालले, आता जो सूर्य बुडायला गेला त्यामुळे मित्रांनो ऊन लागत नाही, काय नाही काय नाही, एकदम शांत असं गारगार वारा सुटलाय. त्यामुळं मित्रांनो आपल्याला जी ride आहे ती ride करायला एकदम छान पद्धतीने वाटते. मित्रांनो अशाच वेळेस जी ride करतो त्यावेळेस मित्रांनो खरंच मन प्रफुल्ल होतं आणि मलाही आवडतं मित्रांनो अशा वेळेस ride करायला. परंतु ऊन असल्यावर मित्रांनो आपल्याला पूर्णपणे त्या उन्हामध्ये कंटाळा येऊन जातो, अजिबात असं वाटतं की गाडीच चालू नाही. त्यामुळे मित्रांनो उन्हामध्ये जी गाडी चालवायची आहे किंवा जी ride करायची आहे ती आपली स्टॉप करायची. ऊन खाली झाल्यावर आपल्याला बिनधास्तपणे जिकडे जायचं असेल तिकडं ride करायची. तर मित्रांनो इथून पुढं चार ते पाच किलोमीटरवरती आळेफाटा हे गाव असणार आहे. मित्रांनो आळेफाट्यामध्ये जो आहे तो रस्ता आळेफाट्यामध्ये जात नाही, परंतु मित्रांनो हा रोड साईडनी हायवे पूर्ण आळेफाट्याच्या साईडनी निघून जातो पुढे. ओके, तर मित्रांनो बघू शकता या डाव्या साईडला आळेफाट्याला रोड जातो. हा रोड जो आहे तो आळेफाट्याला जातो आणि हा समोर डायरेक्ट जो हायवे आहे. तर मित्रांनो हा रोड एकदम सरळ पद्धतीने डायरेक्ट पुण्याला चाकण या ठिकाणी जाऊन भेटतो. तर मित्रांनो चाकणच्या पुढे गेल्यावर थोडीशी गर्दी असतेच, कारण मित्रांनो शहरी वस्ती आहे, त्यामुळे मित्रांनो पुढे आपल्याला थोडी गर्दी बघायला भेटते. परंतु मित्रांनो हा रोड डायरेक्ट थेट चाकणपर्यंत किंवा आपण असं म्हणू चाकणच्या थोडंसं मागे ते आंबेठाण चौक आहे, त्या चौकापर्यंत हा रोड एकदम छान पद्धतीने तिथपर्यंत आपला प्रवास किंवा आपली ride एकदम छान पद्धतीने, एकदम असं कोणत्याही प्रकारचा अडथळा असं काहीच होत नाही. त्यामुळे मित्रांनो एकदम छान पद्धतीने ही आपली ride होते. ओके, तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी असे जे गतिरोधक टाकलेत ना, खूप डेंजर गतिरोधक आहेत. मित्रांनो जर आपण स्लो असेल तर आपण गाडी व्यवस्थित काढून नेऊ शकतो या गतिरोधकांवरून. परंतु मित्रांनो जर जोरात गाडी असेल किंवा फास्ट आपली गाडी जर असेल तर मित्रांनो या गतिरोधकावरून गाडी आपली फायबल होते त्यावेळेस मित्रांनो. त्यामुळे मी खरं सांगतो मित्रांनो, अशा गतिरोधकांवरून आपली जी गाडी आहे ना ती एकदम स्लो चालवायची. मित्रांनो बघू शकता साईडला जे फूल आणि जो सूर्य आहे, मित्रांनो मला तर खूप आवडले. तुम्हाला तुम्ही म्हणत असाल की हा सारखं सारखं तीच गोष्ट सांगतोय, पण मित्रांनो तुम्हीच बघू शकता, तुम्हाला यामध्ये दिसतच असेल की एकदम छान पद्धतीने आपल्याला पुढचा परिसर किंवा पुढे जे दिसतंय ते एकदम छान पद्धतीने दिसतंय मित्रांनो. पण तुम्हाला एक गोष्ट खरी सांगायची आहे की या ठिकाणी जो आपल्याला रस्ता दिसतोय किंवा जो रोड दिसतोय तर मित्रांनो, यामध्ये आपलं जे मोबाईलमध्ये जो शूट होते ते वाईड अँगल किती शूट होते, कारण मला ते आता सध्या दिसत नाही, परंतु तुम्ही एक कमेंट्स करून सांगा की जे वाईड अँगल आहे किंवा जे आपल्याला पुढचं समोरचं दिसतंय ते किती दिसतंय ते कमेंट्समध्ये सांगायचं. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस मित्रांनो नक्की मला सांगा. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, हा जो खाली रोड जातो तो मित्रांनो हा आळ्याफाट्यामध्ये जातो आणि जो मागचा रोड दाखवला तो मित्रांनो तो सुद्धा आळेफाटे गावातून त्या साईडनी येताना जातो आणि मित्रांनो हा या साईडनी इकडून जाताना. तर मित्रांनो हे दोन्हीही रोड आपल्या हायवेला लगत आहे. ओके, तर मित्रांनो समोर बघू शकता या ठिकाणी आळेफाटे या ठिकाणचा हा पहिला टोल नाका. ओके, हा ट्रॅक्टर पुढे जाऊन देऊयात. तर मित्रांनो हा टोल नाका आळेफाटे या ठिकाणी आहे. मित्रांनो अजून या टोल नाक्याचं थोडं थोडं काम चालू आहे. साईडने बघू शकता मित्रांनो या ठिकाणचं थोडं थोडं अजून एवढं संपूर्णच पूर्णच काम झाले असं नाही मित्रांनो. काय काय ठिकाणी रोडचं काम चालू आहे, काय काय ठिकाणी या टोल नाक्यांचं काम चालू आहे. ओके मित्रांनो, हा गतिरोधक वरून थोडंसं हळूच नेऊयात. ओके, तर मित्रांनो खूप झालं आता आपलं भाषण. मित्रांनो आता आपण इथेच थांबणार आहोत, कारण मित्रांनो आता सध्या सायंकाळ होत चालली किंवा दिवस बुडत चाललाय, त्यामुळे मित्रांनो आपल्याला पुढं शूट करणं शक्य होत नाही. त्यासाठी मित्रांनो आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात मित्रांनो पुढील एका नवीन व्लॉगमध्ये किंवा नवीन मोटो व्लॉगमध्ये. तर मित्रांनो येथेच थांबूयात आणि आपल्या व्हिडिओचा एंडसुद्धा इथेच करूयात. चला तर मग मित्रांनो भेटूयात आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो धन्यवाद, thank you आणि मित्रांनो बाय बाय.